महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त मंत्री गिरीश महाजन यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या महाराष्ट्र नायक या कॉफी टेबल बुकमध्ये वेगवेगळ्या नेत्यांनी फडणवीस यांच्या कार्याचा गौरव केला आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी फडणवीस यांच्याबद्दल लिहिलेल्या लेखाची जोरदार चर्चा सुरू आहे. पवार यांनी फडणवीस यांचे कौतुक करताना कुठेही हात आखडता घेतलेला नाही. अक्षरशः त्यांनी फडणवीस यांच्यावर कौतुकाची फुले उधळली आहेत. एकीकडे देशातील आणि राज्यातील राजकीय वातावरण कमालीचे गढूळ झाले आहे. पवार आणि फडणवीस यांच्या पक्षातील नेत्यांच्यातला संघर्ष टिपेला पोहोचला आहे. थेट माध्यमातून आणि समाज माध्यमातूनही दोन्ही पक्षांचे नेते एकमेकांच्यावर जहरी टीका करीत आहेत. पवार यांच्या पक्षातील नेत्यांना अडचणीत आणण्याची कोणतीही संधी फडणवीस दवडत नाहीत. ज्या फडणवीस यांच्याविरुद्ध पवारांच्या पक्षाचा संघर्ष आहे, त्याच फडणवीस यांच्यावर साहेबांनी स्तुतीसुमने उधळल्यामुळे कार्यकर्ते संभ्रमित झाले आहेत. या सगळ्याचा नेमका अर्थ काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. 22 जुलैला देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस होता. त्याच दिवशी अजितदादा पवार यांचाही वाढदिवस असतो. फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र नायक या नावाचं एक कॉपीटेबल बुक काढलेलं आहे. त्यामध्ये पवारांचा फडणवीस यांच्यावरचा लेख आहे. त्या लेखाचं शीर्षक आहे देवेंद्रांच्या कार्याची गती अफाट. देवेंद्र फडणवीस यांच्या कार्याची गती अफाट आहे. फडणवीसांचे कष्ट पाहून ते थकत कसे नाही तसा प्रश्न पडतो, अशा शब्दात पवारांनी फडणवीसांचं कौतुक केलंय. पवारांनी म्हटलंय की देवेंद्र फडणवीस यांच्या कामाचा झटपाटा आणि उरक पाहिला की मी पहिल्यांदा मुख्यमंत्री झालो तो कार्यकाळ आठवतो. देवेंद्र फडणवीसांची देखील ही गती ते माझ्या वयाचे होईपर्यंत राहो आणि कालचक्रमानाने ती वृद्धिंगत होत राहो अशा शुभेच्छा पवारांनी दिल्या. देवेंद्र फडणवीस हे कायद्याचे पदवीधर असल्याने पट्टीचे हजरजबाबी, संवाद कुशल आहेत. वागण्यात आणि बोलण्यात कमालीचे तारतम्य ही त्यांची जमेची बाजू आहे. या गुणांच्या आणि उपजत बुद्धिचातुर्याच्या बळावर त्यांनी सत्तेत नसताना देखील आपल्या कार्यक्षमतेचा ठसा उमटवला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी बजावलेली कामगिरी खरोखरच वाखाणण्याजोगी होती. या कामगिरीचे फलित म्हणूनच त्यांच्या गळ्यात अगदी तरुण वयात मुख्यमंत्रीपदाची माळ पडली. मी त्यांच्याकडे विविध विषयांची उत्तम जाण असणारा, प्रशासनावरील मजबूत पकड असणारा आणि आधुनिकतेची कास धरणारा नेता म्हणून पाहतो, असं पवारांनी म्हटलंय.
पूर्वी निवडणुकीपुरतं राजकारण असायचं, परंतु आता राजकारण ही नित्याची प्रक्रिया बनली आहे. त्यामुळे डाव प्रतिडाव, कुरघोडी या नित्याच्या बाबी झाल्या आहेत. मतभेदांनी टोक गाठले आहे. त्यामुळे नकारात्मक प्रतिक्रियात्मक कार्यासाठी ऊर्जेचा व्यय होतो. त्याचा अनिष्ट परिणाम राज्याच्या दूरगामी धोरणावर आणि जनतेच्या व्यापक हितावर होतो, हे नमूद करून पवार यांनी अप्रत्यक्षरित्या फडणवीस यांचे कानही टोचले आहे. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राची अस्मिता राखण्यासाठी, महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी, महाराष्ट्राची पुरोगामी विज्ञानवादी आणि सांस्कृतिक परंपरा पुढे नेण्यासाठी अधिक स्वयंभू होत अशा शुभेच्छा पवारांनी दिल्या आहेत.
मी त्यांचा आभारी आहे. महाराष्ट्रामध्ये आपण सगळे वैचारिक विरोधक आहोत, कोणीच कोणाचा शत्रू नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी दिलेल्या शुभेच्छांबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. मला असं वाटतं पवार साहेबांचं मोठेपण आहे, त्यांचे देखील मी आभार मानतो. ते एक ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांनी असं मत व्यक्त करणं हे माझ्याकरता अतिशय मला असं वाटतं मोलाचं आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेच्या बळावर पवारांचा पक्ष फोडला. अजितदादांना त्यांच्यापासून वेगळे करण्यात अत्यंत महत्त्वाची भूमिका फडणवीसांनी बजावली. ही फार जुनी गोष्ट नाही. देवेंद्र फडणवीस यांनी पाळलेली गोपीचंद पडळकर, सदावर्ते, खोत वगैरे मंडळी सतत पवारांच्यावर अत्यंत घाणेरड्या भाषेत टीका करीत असतात. फडणवीस यांच्या प्रोत्साहनाशिवाय हे होऊ शकत नाही हे सगळ्यांना माहीत आहे. सदावर्ते यांनी तर एसटी कामगारांच्या मार्फत पवारांच्या घरावर हल्ला केला होता. पडळकर सतत गरळ ओकत असतात, परंतु काही दिवसापूर्वी त्यांनी पवारांच्यावर, त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांच्यावर आणि त्यांच्या सासरच्या मंडळींच्यावरही अत्यंत खालच्या पातळीवरची टीका केली होती. फडणवीसांच्या अवतीभोवतीची अन्य टुकार मंडळी काही बाई बोलत असतात ते वेगळंच. गेल्या आठवड्यात पवारांचे मानसपुत्र जितेंद्र आव्हाड आणि फडणवीसांचे ब्ल्यू आईड बॉय गोपीचंद पडळकर यांच्या संघर्षात फडणवीसांनी पडळकरांची पाठराखण करण्याचाही प्रयत्न केला. नवाब मलिक, अनिल देशमुख, संजय राऊत यांना अनेक दिवस तुरुंगात पाठवण्यातली महत्त्वाची भूमिका ही फडणवीसांची होती हे जगजाहीर आहे. असं सगळं असतानाही पवार फडणवीसांचे मोकळेपणाने कौतुक करतात. त्यातून पवारांना खरं तर महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीची जाणीव फडणवीसांना करून द्यायची असावी. विरोधी नेत्याचा आदर राखणं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे हेच पवारांना दाखवून द्यायचं असावं. यापूर्वी शरद पवार यांच्यासह शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, विलासराव देशमुख, गोपीनाथ मुंडे, सुशीलकुमार शिंदे, नितीन गडकरी वगैरे नेत्यांनी एकमेकांच्याबद्दल अत्यंत आदराच्या भावना जाहीरपणे व्यक्त केलेल्या आहेत. एकमेकांचं कौतुक जाहीरपणे केलं आहे. त्यातून महाराष्ट्राची संस्कृती वेळोवेळी अधोरेखित झाली आहे. राजकीय संस्कृती महाराष्ट्राची किती उदारमतवादी आहे हेही त्यातून दिसून आलं आहे. परंतु गेल्या 10 वर्षात महाराष्ट्रात राजकारण विचित्र वळणावर गेलं. राजकीय विरोधक शत्रूसारखे वागू लागले आणि महाराष्ट्राच्या राजकारणातलं सौहार्द संपून गेल्यासारखं वाटायला लागलं.
आता जे पुस्तक फडणवीसांच्या या वाढदिवसानिमित्त प्रसिद्ध झालंय, अशा पुस्तकांच्यासाठी भिडे खातर औपचारिक संदेश किंवा लेख लिहिले जातात, त्यात तोंड देखलं काहीतरी कौतुक केलं जातं. परंतु पवारांनी आपल्या लेखात अत्यंत जिव्हाळ्याने आणि मनापासून फडणवीसांच्या बद्दलच्या भावना व्यक्त केल्या आहेत. म्हणजे कठोरातील कठोर टीकाकाराबद्दलही विरोधकाबद्दलही पवार सहृदय असतात हे अनेकदा दिसून आलंय. पवारांनी फडणवीस यांच्यावर इतकी स्तुती सुमनं उधळणं पवारांच्या निकटवर्तीयांनाही आवडलेलं नाही. फडणवीस यांच्या काही विरोधकांनी तर पवारांच्यावर त्यावरून टीकेची झोड उठवली आहे. पवारांचं हे वागणं योग्य नसल्याचं अनेकांनी जाहीरपणे मत व्यक्त केलं आहे. परंतु या सगळ्याच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं दर्शन पवार घडवत आहेत. फडणवीस यांच्यासह त्यांच्या पिढीतल्या इतर नेत्यांनी काही अंशी तरी त्या संस्कृतीचं पालन करावं, तिची जपणूक करावी, एवढीच पवारांच्या सारख्या नेत्याची माफक अपेक्षा असावी. धन्यवाद.